मोदी-पवार गुळपीठावर मराठी साहित्यिक आणि संमेलन संयोजक काही बोलताना दिसले नाहीत, पण त्यांनी शिंदे आणि गोरेंवर टीकेची तोफ डागली. कारण दिल्लीत झालेलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि संभाजीनगरमध्ये झालेलं विद्रोही साहित्य संमेलनात झालेल्या टीका टिप्पणी, दोन्ही साहित्य संमेलनांमध्ये सामील झालेल्या साहित्यिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह बाकीच्या नेत्यांवर टीका केली, पण फक्त शरद पवारांवर काही बोलताना दिसले नाहीत. शरद पवार आणि मोदी उघडपणे राजकीय गुळपीठ दाखवत होते, पण त्यावर खरं भाष्य करण्याची कोणाचीच हिंमत झाली नाही. नेमकं हे प्रकरण काय आहे समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. दिल्लीत घडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांची मुलाखत राजीव खांडेकर आणि प्रवीण बर्दापूरकर यांनी घेतली. त्यांनी नीलम गोऱ्हे यांना एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयी प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देताना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मर्सिडीज दिल्याशिवाय पद मिळत नसल्याचा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केला. त्यावरून महाराष्ट्रात खळबळ उडाली. शरद पवार स्वागताध्यक्ष असलेल्या साहित्य संमेलनातून उद्धव ठाकरेंवर नाव घेऊन असे टीकास्त्र सुटल्याने साहित्य संमेलनाचे संयोजक हादरले. आधीच त्यांनी एकनाथ शिंदेंचा महादजी शिंदे पुरस्कार देऊन सत्कार केल्यामुळे उद्धव ठाकरे चिडले होते. त्यावरून ठाकरे आणि पवार यांच्यात कलगीतुरा रंगला होता. त्यावेळी संजय राऊत यांनी साहित्य संमेलनाचे संयोजक म्हणून संजय नहार आणि कंपनीला ठोकून काढलं होतं. त्यांनी शरद पवारांना खोटी माहिती देऊन एकनाथ शिंदेंचा त्यांच्या हस्ते सत्कार घडवून आणण्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. त्यातच आता नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याची भर पडली. त्यांनी तर थेट उद्धव ठाकरे यांच्यावरच भ्रष्टाचाराचा आरोप केला. त्यामुळे संजय नहार आणि कंपनी हादरली. त्यांनी ताबडतोब नीलम गोऱ्हे यांचा निषेध करून मी नाही त्यातली असं दाखवण्याचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदेंचा सत्कार जसा आपल्यावर शेकला तसेच नीलम गोऱ्हे यांनी वक्तव्य आपल्यावर शेकेल याची त्यांना भीती वाटली आणि म्हणूनच संजय नहार आणि युवराज शहा यांनी नीलम गोऱ्हे यांचा निषेध केला. पण नीलम गोऱ्हे खामक्या निघाल्या. त्यांनी आपल्या उत्तराची सगळी जबाबदारी मुलाखतकर्त्यांवर ढकलून टाकली. मुलाखतकर्त्यांनीच आपल्याला राजकीय प्रश्न विचारला नसता तर आपल्याला राजकीय उत्तरे द्यायची गरजच नव्हती, पण त्यांनी राजकीय प्रश्न विचारल्यामुळे मी राजकीय उत्तर दिलं असं सांगून त्या मोकळ्या झाल्या. पण यात संजय नहार आणि कंपनीची पुरती गोची करून गेल्या. संजय नहार आणि कंपनीने साहित्य संमेलनात राजकारण नको, राजकीय प्रतिक्रिया त्यांनी बाहेर व्यक्त कराव्यात अशी माध्यमांपुढे आदळआपट केली. परंतु या सगळ्यांमध्ये शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या राजकीय गुळपीठावर चकार शब्द संजय नहार आणि कंपनीने केले नाहीत.
दुसरीकडे विद्रोही साहित्य संमेलनातून दिल्लीच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावर पेशवाईची भोजनावळीची टीका प्रतिमा परदेशी यांनी केली. तर संमेलनाचे अध्यक्ष अशोक राणा यांनी एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार दिल्याबद्दल संमेलनाच्या संयोजकांवर टीकेची झोड उठवली. महादजी शिंदे हे स्वाभिमानी होते, त्यांच्या स्वाभिमानाचा लवलेश देखील एकनाथ शिंदेंमध्ये नाही. महादजी शिंदे यांच्यावर विषप्रयोग झाला तसा विषप्रयोग एकनाथ शिंदेंवर होईल असे अखिल भारतीय मराठी साहित्यिक संमेलनाच्या संयोजकांना सूचित करायचं असावं, असा टोला अशोक राणा यांनी हाणला. पण ज्या शरद पवारांनी शिंदेशाही पगडी घालून एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला त्या शरद पवारांवर अशोक राणा काहीही बोलले नाहीत. वासुदेव मुलाटे आणि सतीश चकोर यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्यात धन्यता मानली, पण पवारांवर त्यांनी चकार शब्द उच्चारला नाही किंवा मोदी पवारांच्या गुळपीठावर देखील कुठलं भाष्य केलं नाही. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सामील झालेले साहित्यिक त्यांचे संयोजक हे पवार शरणागत झालेले दिसले. तसेच विद्रोही साहित्य संमेलनातले साहित्यिक आणि संयोजक देखील तेवढेच पवार शरणागत असल्याचं दिसलं, कारण दोन्ही ठिकाणी मोदी आणि पवार गुळपीठावर भाष्य कोणी करताना दिसलं नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.